अकोला जिल्ह्यातील निसर्गप्रेमी आणि कलावंतांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. दखल या सामाजिक संघटनेच्या प्रयत्नांना यश मिळाले असून नरनाळा पर्यटन महोत्सवाचे पुन्हा आयोजन केले जाणार आहे. उपस्थित अधिकारी: महसूल विभाग, वन विभाग, फॉरेस्ट, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी. या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर प्रशासनाने 30जानेवारी, 31 आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी शहानूर येथे नरनाळा महोत्सवाचे आयोजन करण्याची घोषणा केली आहे. दखल या संघटनेने 12 ते 13 वर्षांपासून बंद असलेल्या या महोत्सवाला पुन्हा चालना देण्यासाठी उचललेले पाऊल अत्यंत कौतुकास्पद आहे. या निर्णयामुळे अकोला जिल्ह्याच्या पर्यटनाला आणि स्थानिक कलावंतांना पुन्हा एकदा मोठे व्यासपीठ मिळणार आहे. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व निसर्गप्रेमी, पर्यटक आणि स्थानिक कलावंतांनी सक्रिय सहभाग घ्यावा.